ते सगळे उठून आरोहीजवळ येतात. त्यांना काहीच कळत नव्हते. घरातील सगळे खूप घाबरलेले होते, कारण आरोहीचा अजून 8वा महिना सुरू होता. आई पटकन आरोहीजवळ जाऊन तिला उठवत असतात, पण आरोहीकडून कुठलाच रिस्पॉन्स नव्हता. बाबा पटकन गाडी काढतात आणि ते आरोहीला घेऊन हॉस्पिटलला येतात. इकडे आदित्य वेड्यासारखे सगळ्यांना फोन करत असतो, पण सगळे टेन्शनमध्ये असल्यामुळे त्याचे फोन कोणीच उचलत नाही. डॉक्टर आरोहीला चेक करत असतात आणि इकडे बाहेर सगळे काळजी करत असतात. मुक्ता तर खूप रडत असते. तिला आरोहीबद्दल खूप वाईट वाटत असतं. कशी मी वहिनीजवळ तिला फोन दिला असता तर हे सगळं झालं नसतं. खूप रडत असते ती. आई आणि आजी तिला समजावत असतात. आई बघ ना गं, माझ्यामुळे वहिनी, आणि ती रडायला लागते. मुक्ताला सगळे समजावत असतात. मुक्ता खूप रडत असते. मुक्ता, तू उगाच तुला दोष देऊ नकोस. जे व्हायचं ते कुठेही आणि कसंही होतं. आजी तिला समजावत बोलतात. आई, वहिनी आणि बाळ ठीक असेल ना गं? मुक्ता, दोघे पण ठीक असतील, परंतु आधी तू रडायचं बंद कर बरं आणि शांत हो. तोच पुन्हा आईला आदित्यचा फोन येतो. फोन बघून आईला पण घाम फुटतो. काय बोलावं त्यांना काहीच कळत नाही. आजी आईकडे पाहत, तू घाबरू नकोस, उचल फोन आणि सांग त्याला काय झाले आहे ते. तोच फोन कट होतो. आई, मी त्याला इकडे बोलावून घेते. त्याला आरोहीबद्दल काही सांगत नाही. बरं, तू नॉर्मल हो आणि कर त्याला फोन. आई त्याला फोन करतात. आदित्य पटकन फोन उचलतो. आई, सगळं ठीक आहे ना? तुम्ही कोणीच माझे फोन उचलत नाही आहे, मला काळजी वाटत आहे. आदित्य, मी तुला काही सांगू शकत नाही, पण तू आताच इकडे यायला निघ. अगं आई पण. आदित्य, आईचं ऐकणार आहेस ना? हो, येतो मी. आणि तो फोन ठेवतो. आदित्यला पण टेन्शन आलं होतं. तो अर्जंटमध्ये फ्लाईट बुक करतो आणि घरी यायला निघतो. इकडे डॉक्टर बाहेर येतात. सगळे काळजी करत डॉक्टरजवळ जातात आणि आरोहीबद्दल विचारतात. आम्ही पेशंटला चेक केले, त्यांची खूप नाजूक कंडिशन आहे. आता सध्या तरी आम्ही काहीच सांगू शकत नाही, पण आमच्याकडून पूर्ण प्रयत्न आम्ही करत आहोत. त्या शुद्धीवर आल्यावर पुढचा निर्णय घेऊया, तोपर्यंत काहीही सांगता येणार नाही. डॉक्टरांचं बोलणं ऐकून घरातील सगळ्यांना टेन्शन येते. त्यांना आरोही आणि बाळ यांचे विचार येत असतात. आदित्य घरी येतो, पण त्याला घरी कोणी दिसत नाही. तो आईला फोन करतो. आई त्याला हॉस्पिटलमध्ये यायला सांगतात. आता आदित्य पण खूप घाबरलेला असतो. त्याच्या मनात नाही नाही ते विचार येत असतात. तो वेळ न वाया घालवता हॉस्पिटलमध्ये जायला निघतो. काही वेळात तो हॉस्पिटलला पोहोचतो. त्याला सगळे बाहेर उभे दिसतात. तो आईकडे बघून एक एक प्रश्न विचारत असतो. आई त्याला शांत करतात. आदित्यला कसं सांगावं याचं आईला टेन्शन येतं, पण सांगावं तर लागेल. आई बोल ना, तू अशी शांत का आहेस? आई बोलायचा प्रयत्न करतात, पण त्यांच्याकडून हिंमत होत नाही. तोच मुक्ता आदित्यजवळ येते आणि त्याचा हात हातात घेऊन बोलायला लागते. दादा, तू वहिनीला सकाळी फोन केलेला तेव्हा मी तिला फोन द्यायला जात होते, पण मी लांब असतानाच तिला सांगितले की दादाचा फोन आला आहे. ती पण आनंदाने उठून माझ्याजवळ येणार.
पण तिचं खाली टीपॉयकडे लक्ष नव्हतं आणि तिचा पाय अडकून वहिनी खाली पडली आणि ती पोटावर पडली आणि बेशुद्ध झाली. मुक्ताचं बोलणं ऐकून आदित्यला खूप मोठा धक्का बसतो. आरोही आणि त्याच्या बाळाचा विचार त्याच्या मनात येतो. माझी आरोही आणि माझं बाळ ठीक असेल ना? कधी न रडणारा आदित्यचे डोळे आज भरून येतात. तोच आरोहीच्या रूममधून सिस्टर डॉक्टरांना आवाज देत असतात. डॉक्टर पळतच आरोहीच्या रूममध्ये जातात. बाहेर यांना तर काहीच कळत नाही. ते काळजीने आत पाहायचा प्रयत्न करत असतात. आदित्य आतमध्ये जायचा प्रयत्न करतो पण त्याला आई थांबवतात. त्यांना आरोही आणि बाळाची खूप काळजी वाटत होती. आदित्य त्याला सावरत बाजूला जातो. त्याचं लक्ष हॉस्पिटलमधील मंदिराकडे जातं आणि तो पटकन तिथे जातो आणि देवाजवळ हात जोडून आरोही आणि त्याच्या बाळासाठी प्रार्थना करत असतो. देवा, आजपर्यंत या आदित्यने तुझ्याकडे काहीही मागितले नाही, पण आज हा आदित्य तुझ्याकडे त्याची आरोही आणि आमचं बाळ मागत आहे. प्लीज माझ्या आरोहीला आणि माझ्या बाळाला काहीही नको होऊ देऊ. त्यांना लवकरात लवकर ठीक कर. आजी त्याचं बोलणं मागून ऐकत असतात. आजी त्याच्याजवळ येऊन त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात. तसं आदित्य पटकन आजीला मिठी मारतो आणि रडू लागतो. बाळा, रडू नकोस. आपल्या आरोहीला आणि बाळाला काहीही होणार नाही. आजी, मला माझी आरोही आणि माझं बाळ हवं आहे गं. आदित्य शांत हो. तुला सांगितले ना ते दोघे सुखरूप असतील म्हणून. तोच मुक्ता आदित्यला बोलवायला येते. तो पळतच तिथे जातो. डॉक्टर, काय झाले? माझी आरोही आणि माझं बाळ कसं आहे? पेशंट अजून शुद्धीत आलेले नाहीये. आम्ही काहीही सांगू शकत नाही. आदित्य डॉक्टरकडे पाहत, प्लीज डॉक्टर, मला एकदा माझ्या आरोहीला भेटू द्या. आदित्य कसलाही विचार न करता आत जातो. आतमध्ये आल्यावर आरोही बेडवर शांत झोपलेली असते. हाताला सलाईन लावलेल्या असतात. तिच्याकडे बघून आदित्यला खूप वाईट वाटते. तो तिच्याजवळ येऊन तिच्या कपाळावर किस करतो आणि तिचा हात हातात घेऊन तिच्याकडे पाहत असतो. आरोही, मी आलोय बघ. तुला बोलायचं नाही का माझ्याशी? उठ ना गं. मला माहिती आहे तू खूप मिस केलं असशील मला. आता मी तर तुझ्याजवळ बसलोय आणि तरी तू उठत नाहीये. उठ ना गं आरोही. आदित्य तिच्या पोटावरून हात फिरवत. बघ, आपलं बाळ पण तुला म्हणतंय, मम्मा उठ, माझ्याशी बोल. तू आता आपल्या बेबीसोबत पण बोलणार नाहीयेस का? उठ ना गं आरोही. तो बराच वेळ आरोहीसोबत बोलत असतो पण आरोही काहीही रिस्पॉन्स देत नाही. आदित्यला भरून येतं. तो वेड्यासारखा आरोहीसोबत बोलत असतो आणि तिच्याकडून कसलाच रिस्पॉन्स नसतो. तू अशीच वागत राहिली तर मी बोलणार नाही तुझ्याशी. एवढं बोलून तो बाहेर निघून जातो. तोच सिस्टर तिच्या रूममधून पळत येते आणि डॉक्टरांना आवाज देते. डॉक्टर येऊन आरोहीला चेक करतात आणि बाहेर येऊन सांगतात, पेशंट शुद्धीत आले आहेत. डॉक्टरचे बोलणे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. ते पटकन नमस्कार करून देवाचे आभार मानतात. डॉक्टर आदित्यच्या खांद्यावर हात ठेवत, आज तुमच्या प्रेमामुळे हे शक्य झालं. डॉक्टर, आम्ही आरोहीला भेटू शकतो? हो, भेटू शकतात, पण लांबून. सगळे आनंदी होऊन आत येतात आणि तिला लांबूनच पाहत असतात. आरोही पण त्यांच्याकडे पाहत असते.
काही वेळाने सगळे बाहेर येतात. आदित्य आजी आजोबांकडे पाहत, आरोही ठीक आहे, तुम्ही घरी जाऊन आराम करा, मी इथे आहे. आई पण सगळ्यांकडे पाहत, तुम्ही सगळे घरी जा, मी थांबते आदित्यसोबत इथे. एक एक करून सगळे घरी निघून जातात. काही वेळाने आदित्य आणि आई आरोहीजवळ जातात. आई तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतात आणि आदित्य तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. आधी तू थांब इथे, मी आहे बाहेर. त्या बाहेर निघून जातात. आदित्य आरोहीचा हात पकडून तिच्या शेजारी बसतो. त्याच्या डोळ्यात पाणी होते. ते बघून आरोहीला पण खूप वाईट वाटते. ती त्याच्याकडे पाहत, तुम्ही खूप प्रेम करतात ना माझ्यावर? आदित्य काही न बोलता तिला मिठी मारतो आणि रडायला लागतो. बराच वेळ कुणीच काहीच बोलत नाही. आदित्य उठून आरोहीकडे पाहत, आरोही तुला आणि बाळाला काही झाले असते तर? मी तर कल्पनाच करू शकत नाही. ते दोघं फक्त एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. तोच आरोहीला त्रास व्हायला लागतो आणि ती आदित्यला सांगते, डॉक्टरांना बोलवा, मला त्रास होतोय. आदित्य बाहेर जाऊन डॉक्टरांना आवाज देतो. ते आरोहीला चेक करतात आणि बाहेर येऊन आदित्यला सांगतात, डिलिव्हरी करावी लागेल. आदित्यला अजूनच टेन्शन येतं, कारण तिचे दिवस पूर्ण झालेले नसतात आणि एवढ्या लवकर डिलिव्हरी. आदित्य, वेळ वाया घालवू नका. प्रश्न पेशंट आणि छोट्या बेबीचा आहे. आदित्य एक मोठा श्वास घेऊन, तुम्ही करा आरोहीची डिलिव्हरी. डॉक्टर तयारीला लागतात. इकडे आई घरी सगळ्यांना कळवते. घरचे पळतच हॉस्पिटलला येतात. आदित्य पण राघवला फोन करून सांगतो. राघव आणि शक्ती पण पळतच हॉस्पिटलला येतात. सगळे काळजी करत बाहेर एरझाऱ्या मारत असतात. देवाच्या धावा करत असतात. काही वेळाने डॉक्टर बाहेर येतात. तसे सगळे डॉक्टरांजवळ जातात. डॉक्टर आदित्यकडे बघून हसत म्हणतात, गोड परी झालीये तुम्हाला. तसं सगळ्यांना आनंद होतो. ते पुन्हा देवाचे आभार मानतात. आदित्यला तर अजून पण विश्वास बसत नाही की तो पप्पा झालाय म्हणून. डॉक्टर, आरोही, काळजी करायचं काहीही कारण नाहीये. बाळ आणि आरोही एकदम ठणठणीत आहेत. डॉक्टर, आम्हाला बाळ बघायचं आहे. हो, बघू शकतात, पण थोडा वेळ वाट बघावी लागेल. एवढं बोलून ते निघून जातात. घरातील सगळे खूप हॅपी असतात, कारण त्यांच्या इथे छोटी परी आली होती. आदित्य तर एवढा हॅपी असतो की त्यांच्या सगळ्या एम्प्लॉईंना डबल बोनस देतो, कारण त्याची परी त्याच्या आयुष्यात आली होती. सिस्टर आवाज देतात तसे सगळे बेबीला पाहायला आत जातात, पण लांबून पाहत असतात. पाहून झाल्यानंतर सगळे निघून जातात. फक्त आदित्य आतमध्ये असतो. तो त्याच्या परीकडे खूप प्रेमाने पाहत असतो. त्यानंतर तो आरोहीकडे पाहतो. ती पण शांत झोपलेली असते. तिच्याजवळ जाऊन तिच्या कपाळावर किस करून तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. त्याच्या स्पर्शाने आरोहीला जाग येते. आरोही, तू ठीक आहेस ना? आरोही मान हलवून हो म्हणते. आरोही, thank you. आज तुझ्यामुळे घरातील सगळे किती हॅपी आहेत बघ. आपल्याला सुंदर परी झाली आहे. Thank you Aarohi, thank you so much. बघ आपलं बाळ तिथे झोपलं आहे. अजून बेबीला कुणीच घेतलं नाहीये. तो आदित्यची आई आत येतात. त्या आरोहीच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा तू ठीक आहेस ना? हो आई.
बरं तू जास्त बोलू नकोस, आराम कर. आणि त्या बाहेर निघून जातात. आरोही तुला सांगू शकत नाही मला किती आनंद झाला आहे ते. आपली फॅमिली कंप्लीट झाली. आपल्या प्रेमाचं फूल आपल्याला मिळालं आरोही. खरंच तुला मनापासून thank you. बरं तू आराम कर, मी आलोच. असाच एक आठवडा निघून जातो. आज परीला सगळे हातात घेऊ शकत होते. कारण परी पूर्णपणे नॉर्मल असते. बाळाला घेण्यासाठी सगळे लाईन करून उभे असतात. तोच सिस्टर बेबीला घेऊन येतात. सिस्टर बेबीला आरोहीजवळ देतात. बेबी शांत झोपलेली असते. ती नाजूक नाजूक डोळे, इवले इवले हात, पाय बघून आरोहीला भरून येतं. आरोही आदित्यकडे पाहते आणि त्याला जवळ बोलावते. आदित्य पण प्रेमाने त्याच्या परीकडे पाहत असतो. आरोही आणि आदित्यच्या डोळ्यात पाणी असतं. आदित्य आरोहीकडे पाहत, माझ्याजवळ दे. तशी आरोही त्याच्या हातात देते. आदित्य त्याच्या बेबीच्या कपाळावर हळूच ओठ टेकवतो आणि बेबीकडे पाहत, मी तुझा डॅड आहे. खूप प्रेमाने त्याच्या परीला पाहत असतो. आई बघ ना माझी परी कशी झोपली आहे. आदित्यला एवढा आनंद झाला होता आणि तो त्याच्या चेहऱ्यावर दिसत पण होता. त्याला आनंदी बघून आई आणि आजीला पण भरून येतं. त्या मनातच, माझ्या लेकरांना कोणाची नजर नको लागायला. एक एक करून बाळाला सगळे घेतात. मुक्ता पण बेबीला घेऊन खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असते. सगळ्यांना हॅपी बघून आरोही पण हॅपी असते. राघव आणि शक्ती पण बाळाला घेतात. राघव पण मामा झाला होता म्हणून खूप हॅपी होता. सगळे बेबीला भेटून बाहेर येतात. आरोही आणि बेबी पण थोडा वेळ झोपतात. आरोहीजवळ आदित्य थांबणार होता. सगळे घरी निघून जातात. आदित्य आरोहीजवळ येऊन बसतो. ती आणि बेबी शांत झोपलेली असते. आदित्य त्याचे झोपलेले फोटो काढतो. काही वेळाने आरोहीला जाग येते तर आदित्य त्याच्या परीकडे खूप प्रेमाने पाहत असतो. त्याला तसं बघून आरोहीला खूप आनंद होतो. आदित्यचं लक्ष तिच्याकडे जातं तर आदित्य तिला विचारतो, काय झालं, असं का पाहते? आरोही हसून, काही नाही. आरोही माझी परी माझ्यासारखी आहे ना? नाही अहो, परी माझ्यासारखी आहे. त्यांचे बराच वेळ नोकझोक चालू असते. आदित्य त्याच्या परीच्या गालावरून एक बोट हळूच फिरवतो. आणि आरोहीच्या गालावर किस करतो. आरोही मी आता परी आणि तुला सोडून कुठेही जाणार नाही. तुम्हाला माझ्याजवळ राहू देईल. आरोही हसून, अहो तुम्ही तुमचं प्रॉमिस विसरत आहात वाटतं. तसं आदित्यच्या लक्षात येतं. त्याने आरोहीला डिलिव्हरी झाल्यानंतर सांगितले होते की राघवकडे जाऊ देईल म्हणून. थोडा नाराज होतो. आदित्य त्याच्या बेबीच्या डोक्यावरून हात फिरवत, परी तुला तुझ्या डॅडपासून लांब राहावं लागणार. खूप मिस करेल तुला आणि तुझ्या मम्माला. आरोही त्याच्याकडे पाहत, आम्ही पण डॅडला खूप मिस करू. असेच बोलत आरोही झोपून जाते. आदित्य पण सोफ्यावर जाऊन झोपतो. दुसऱ्या दिवशी आई आरोहीसाठी आणि आदित्यसाठी जेवण घेऊन येते. ते दोघं फ्रेश होऊन त्यांच्या परीला पाहत असतात. परी हळूहळू डोळे उघडायची आणि पुन्हा बंद करून शांत झोपायची. ते बघून आदित्यला खूप आनंद होत असतो. तो आरोहीकडे पाहत, बघ आपली परी कशी करत आहे. आदित्यच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आरोही पण हॅपी असते. तोच डॉक्टर येतात. बेबी आणि आरोहीला चेक करतात. ते आदित्यकडे पाहत, तुम्ही तुमच्या परीला आज घरी घेऊन जाऊ शकतात. डॉक्टरांचं बोलणं ऐकून आदित्यला आनंद होतो. पण त्याच्या लक्षात येताच त्याचा चेहरा पडतो, कारण आरोही आणि त्याचं बेबी राघवकडे जाणार होतं.
काही वेळाने ते घरी जायची तयारी करतात. आईने बेबीला घेतले होते आणि आदित्यने आरोहीला पकडले होते. ती हळूहळू चालत होती. काही वेळाने राघवच्या घरी पोहोचतात. राघव आणि शक्ती त्यांचीच वाट पाहत असतात. शक्तीने आजीला फोन करून सगळं काही विचारलेले असते आणि तशी तयारी पण तिने करून ठेवलेली असते. आरोही गाडीमधून खाली उतरते. खाली पाय ठेवताच तिला सगळीकडे फुलांनी खूप सुंदर प्रकारे सजवलेले असतं. ते बघून आरोहीला खूप आनंद होतो. आदित्य आरोहीजवळ बेबीला देतो आणि तिला पकडून ते तिघं चालत असतात. चालत असताना त्यांच्या अंगावर गुलाबांच्या फुलांच्या पाकळ्या पडतात. ते दरवाजाजवळ येतात. शक्ती त्या तिघांचे औक्षण करते आणि कुंकुममध्ये बेबीचे पाय भिजवतात आणि बेबीच्या पायाचे ठसे पांढऱ्या कापडावरती उमटवतात. खूप छान प्रकारे राघव आणि शक्ती आरोही आणि बेबीला welcome केलेले असतं. आदित्य तिला तिच्या रूममध्ये घेऊन येतो. ते रूममध्ये येताच रूम पाहतच राहतात, कारण रूम खूप सुंदर प्रकारे त्यांनी सजवलेली असते. रूम बघून आरोही दादाकडे पाहत, मामा रूम आवडली बरं आम्हाला, आणि मामी तुला पण thank you. तशी शक्ती लाजते. ती बाळाला पाळण्यात झोपवते आणि ती पण बेडवर झोपते. आदित्य तिच्याकडे पाहत, तुला काही खायचं का? अहो आता नाही, थोड्या वेळाने खाईल. ते सगळं त्या तिघांना एकटं सोडतात आणि बाहेर येतात. आदित्य आरोहीकडे प्रेमाने पाहत तिच्या गालावरून हात फिरवतो. आरोही त्याच्याकडे पाहत काय म्हणून विचारते. आदित्य मान हलवून काही नाही म्हणतो. बरं आता तुमच्यासोबत मी नसणार तर बेबी आणि तुझी काळजी घ्यायची आणि खाण्याकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. अहो मी घेईल माझी आणि बेबीची काळजी, तुम्ही काळजी करू नका. थांब मी आलोच. आणि तो दरवाजा बंद करतो. आरोही फक्त त्याच्याकडे पाहत असते. तो तिच्याजवळ जाऊन तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. बराच वेळ दोघं एकमेकांना किस करत असतात. जवळजवळ 2 आठवडे ते एकमेकांपासून दूर असतात, त्याची भर ते काढत असतात. काही वेळाने आदित्य बाजूला होतो आणि तिला मिठीत घेतो. आरोही पण त्यांची मिठी अनुभवत असते. काही वेळाने बाजूला होतो आणि दरवाजा ओपन करतो. तोच शक्ती आरोहीसाठी खायला घेऊन येते. तिच्या हाताने तिला भरवते. ते बघून आदित्यला बरं वाटतं. त्याला माहिती होतं राघव आणि शक्ती तिची पूर्ण काळजी घेतील म्हणून. काही वेळाने त्याची परी उठते. आदित्य काही वेळ तिच्यासोबत खेळतो आणि नंतर आईला घेऊन घरी निघून जातो. जायची इच्छा नसते पण नाईलाज असतो. राघव आणि शक्ती पण परीसोबत खेळतात. आरोही आणि परी घरी आल्यामुळे त्यांचं घर आज भरलेलं वाटत होतं. काही वेळाने ते दोघं पण त्यांच्या रूममध्ये निघून जातात. तोच आदित्य इकडे घरी पोचतो आणि फ्रेश होऊन बेडवर पडतो आणि आरोहीला फोन करतो. आदित्यचा फोन बघून आरोही पटकन फोन उचलते. काय करत आहे माझी परी आणि तिची मम्मी? अहो परी झोपली आहे आणि मी तिला पाहत आहे. बरं तू पण झोप, बराच उशीर झाला आहे, नंतर उठायची परी. हो मी पण झोपते. आणि ते गुड नाईट बोलून झोपून जातात. असेच दिवस जात होते. परीला मामाकडे जाऊन 2 आठवडे होतात. 2 आठवड्यात परी चांगलीच बदमाश झाली होती. बेडवर टाकले की रडायची आणि मांडीवर घेतली की हसायची. आदित्यला तर आनंद होत होता, कारण परीचे नखरे तिच्या डॅडसारखेच आहे. आदित्य न चुकता त्यांना व्हिडिओ कॉल करायचा आणि त्याच्या परीसोबत गप्पा मारायच्या.
त्या दोघींना खूप मिस करत होता. आणि इकडे आरोही पण आदित्य आणि घरच्या सगळ्यांना मिस करत होती. कधी कधी तिला भेटायला यायचे. परीच्या मामाने परीसाठी खूप वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आणलेली असतात. परीला जे आवडायचं त्याकडे बघून परी हसायची. ती हसायला लागली की आरोही पण पटकन आदित्यला फोन करायची. परीची स्माईल बघून आपल्या हिरोला पण खूप आनंद व्हायचा. आता त्याचं रोजचं रुटीन झालं होतं. दूर राहून पण ते एकमेकांची काळजी घेत होते. कधी कधी रात्री परी बराच वेळ जागी असायची. त्या वेळेमध्ये ती आदित्यला फोन करायची. आदित्य पण त्याच्या परीसोबत बोलायला कितीही रात्र असली तरी तो फोन उचलून बोलायचा. राघव आणि शक्ती पण परीचे खूप लाड करत होते. कधी कधी परी रात्री रडायची तेव्हा तिच्यासाठी सगळेच जागे राहायचे. आदित्य पण व्हिडिओ कॉलवरती जागे राहून परीसोबत बोलत असायचा. कधी कधी जागरण झाल्यामुळे आरोहीची झोप होत नव्हती आणि त्यामुळे तिची चिडचिड व्हायची. पण परीची स्माईल बघून तिची चिडचिड कुठल्या कुठे पळून जायची. एकदा परी खूप रडत होती. अजिबात शांत होत नव्हती. सगळे उपाय करून पाहिले पण ती शांत होत नाही. शेवटी कंटाळून आरोही आदित्यला फोन करून सांगते, परी खूप रडतेय. तसं आदित्य बोलायला लागतो आणि त्याचा आवाज ऐकून परीचे रडणे कुठल्या कुठे पळून जाते. आदित्य आरोहीकडे पाहत, बघ तिला तिच्या डॅडची आठवण आली होती. मी बोलताच कशी शांत झाली. हो हो, परी आहेच मग तिच्या डॅडसारखी. बरं तुम्ही आराम करा, माझी महत्त्वाची मीटिंग आहे. आणि तो फोन ठेवतो. आज बेबीला भेटायला सगळेच आले होते. बेबीची आजी, आजोबा, आत्या, पणजी आजी आणि आजोबा. राघव आणि शक्तीला पण खूप आनंद होतो. सगळे मिळून परीसोबत खेळत असतात. खूप दिवसानंतर ते परीला भेटायला आले होते म्हणून तिचे खूप लाड करत होते. काही वेळाने आदित्य पण येतो. त्याच्या परीचे खूप लाड करतो. मुक्ता परी आणि आदित्यचं प्रेम बघून त्यांचे फोटो काढते. परी पण सगळ्यांचे आवाज चांगल्या प्रकारे ओळखत होती. आदित्यच्या आईने त्यांच्या नातीसाठी बरेच ड्रेस आणि दागिने आणलेले असतात. त्या त्यांच्या हाताने परीला सगळं काही घालतात. परीला पण ते आवडतं आणि परी जोराने चिकाट्या मारत असते. तिला तसं बघून घरातील सगळ्यांना अजूनच आनंद होतो. काही वेळाने सगळे मस्त जेवण करतात आणि ते घरी निघून जातात. आदित्य पूर्ण वेळ त्याच्या परीसोबत घालवतो. पण आरोहीकडे पाहत नाही आणि त्याचं आरोहीला खूप वाईट वाटतं. तोच तिचा फोन वाजतो. आदित्यचा फोन असतो. ती पटकन फोन उचलते. बायको सॉरी, आज तुझ्याशी प्रेमाने नीट बोलता पण आले नाही आणि तुला नीट भेटता पण आले नाही. तशी आरोहीला असते. खरं तर तिला पण त्याला भेटायचं असतं, पण त्यांना निवांत वेळच मिळत नाही. म्हणून आदित्यला तिच्यासोबत बोलायचं असतं म्हणून त्याने तिला फोन केलेला असतो. अहो मी खूप मिस करते तुम्हाला. बायको मी पण खूप मिस करतो तुला. मी एक एक दिवस कसे काढतोय माझं मलाच माहिती. बराच वेळ ते बोलत असतात. आरोहीचं मूड बघून आदित्य तिला सांगतो की त्याला काही दिवसांसाठी बाहेर जावं लागणार आहे.
आदित्यचं बोलणं ऐकून आरोही नाराज होते, पण तसं दाखवत नाही. पण आदित्यला ते बरोबर समजले होते. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. परी पण शांत झोपलेली असते म्हणून आरोही पण झोपायचा प्रयत्न करते, पण काही केल्या तिला झोप लागत नाही. तोच त्यांच्या रूमचा दरवाजा ओपन करून कोणीतरी आत येतं. आरोही जागी असल्यामुळे ती पटकन उठते आणि लाईट लावते. समोर आदित्यला बघून तिला खूप आनंद होतो. आदित्य त्याच्या परीजवळ जाऊन तिच्या कपाळावर हलकेच किस करतो आणि आरोहीजवळ येतो. आरोही त्याच्याकडे पाहत, अहो तुम्ही इथे काय करताय? आदित्य हसत, माझी बायको मला मिस करत होती, तिलाच भेटायला आलोय. आदित्यचं बोलणं ऐकून आरोही त्याला पटकन मिठी मारते. अहो खरंच तुम्हाला माझी एवढी आठवण येत होती की तुम्ही रात्री इथे आलात? तो तिला घेऊन बेडवर येतो. त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरत असतात. आज आरोहीला पण ते हवं हवंसं वाटत असतं. आदित्य तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करतो. आरोही पण त्याला साथ देत होती. बेबीमुळे त्यांना एकमेकांचा सहवास अनुभवता आला नव्हता, त्याचीच भर ते काढत होते. त्याच्या प्रेमाचा वर्षाव तो आरोहीवर करत असतो आणि आरोही पण त्याला पूर्ण मनाने साथ देत असते. आरोही आणि आदित्यचं असंच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.